Guys, welcome to my blog. तर काय, आज मी कामावरती. आज होतं शर्ती, पण पाऊस पडले काय, रात्रभर पाऊस पडला, त्यामुळे काय असतील का ना शर्ती माहिती नाही. तर शर्ती नाही गेलो. बघू उद्या परवा शर्ती असेल तर उद्या परवा जा. आपल्या उद्या परवा सुट्टी आहे आणि शर्तींचा ब्लॉग यावं अशी तुमची पण इच्छा आहे, तर मग शर्तींचा ब्लॉग आणेल आणि जाम मजा करू. काय जेवायला चालले हो आता. जगू आहे भेटलं आता बघा बघायला. जेवायची सुट्टी झालेली आहे. काय रे, ब्लॉगच होत ना माझा मोठं, 1, 2, 3 मिनिटाचा ब्लॉग, काय करणार. आज शर्ती कॅन्सल झाली असेल मला वाटतं, पाऊस पडले फुल. नंतर लगेच जातं पाऊस, येतो जातं पाऊस. बघा वरती किती कबुतर आहे, कबुतरावरती बंदी आलेली सरकारने. पण सुजल भाई काय कबुतरावर चांगली असतात कबुतर, माहिती आहे का तुम्हाला? जाऊ द्या तर काय, ते बघा किती पारो आहे, बंद केलं ना रे पक्षी. आम्ही चाललो होता गाडी घेऊन रे, आरो भाई आपल्या मित्राची. आम्ही आलो मार्केटमध्ये. टोकलं भेटू टोकल्यावर नंतर बघा हे थांबवितात त्याला, टंबिन फिरवलं पाहिजे. घोड्यावर बसलो, घोड्यावर. उतर उतर उतर. काय करणार तू? कासवर का तारपाचा तीन गेला. मार्केटला आले आंबा घ्यायला. काही जेवलो, कामाला टाइम झाला. थांबव त्याला.
हे बघ इथे रास.
रास आंबा. चल थांबव चल. गाडी या डांगऱ्या पोचत ना पुरुषी फुटले जरा.
आंबत ना जाऊ दुसरी ग.
आंबत नाही इथं. ही संत्रा आहे ना. आंबा नारळ बडा आंबा किधर मिलेगा? तिथं असतील रे.
पैशाची.
कमी आहे का पैसे? तिथे फिंगरप्रिंट लावायचे असतं.
आधार कार्डला शब्द केलंय.
अरे वा, ताप आहे ताप. हो पुराच्या बायला घुस घालती त्याला. घुस त्या घुस. तिथं हात ठेव त्या टाकीव. यांना बसायचे पण सांगायला लागतं पोरांना. हे बघ घोड्यावर बसल्यास वाटतं. परले लय बेकार लागेल, लय बेकार. डायरेक्ट एमजीएम हॉस्पिटल. ए बाबा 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 ए.
हाँ भाई, कैसी लगी?
ए बाबा असती घे. चला चला, काय भेटू आपण नंतर. आम्ही काय आंबा घ्यायला. डान्स बघा, चाल बघा. ते काय बाजूला
ये आंबा है क्या? अरे ये क्या है? काय गेलो?
यो
कैसे, कितने का है?
द्राक्ष.
ये आंबा कैसे किलो है?
ए बड़ा आंबा नहीं क्या? छोटा आंबा का दिन गया रे, बचपन से छोटा ही खाते आए.
ये
भर किशन. 20 रुपये किलो देतो ते सर.
कौन सब्जेक्ट अच्छा लगता है?
बैगन.
70 रुपये किलो है क्या?
कलिंगड, कलिंगड आले.
कलिंगड़ कुठे? ये कलिंगड़ कितने का? 40 रुपये किलो. हाँ, कितना किलो है? होगा 5 किलो.
5 किलो नहीं होगा।
कितना? 200 रुपये का.
3 किलो.
3 किलो 200.
हाँ, मग कितना?
120, 230.
70 70 ले. 70 70 ले.
कशाला?
70 रुपये.
फिर
छोटा दे, ये छोटा घे.
रायगम पल गए.
ये छोटा दे.
पिकलं असेल ना? ते पावसातून खराब झालेलं असते.
70 रुपये लेणार आहे.
फिर बाबा 70 वाला देना इसको.
हा.
आलं बघ.
आंबे बिंबे नाहीत काय?
हा,
अरे आंब कुठे आहे? हे आंब नासलेले आहे.
हे बारीक आंबा खायचं का?
नारली आंब पाहिजे आपल्याला.
नारली.
चल दिलो, चल पटकन, पटकन चल.
कोथिंबीरची गड्डी खावे काय?
चल, या मार्केटला चल ना, त्या जाता रे पटकन जातो रे, कामाला जायचं मला.
मला बी ना कामाला जायचं पोले तर आला तू पण विशाल काय रे, लय बेकार बाबा बाबा. रक्षाबंधन होईल का नीट यार उद्या? आम्ही आता आलो तिसऱ्या लोकेशन वरती.
120 रुपये किलो.
हा.
120 काय जरा सांग नीट.
50 रुपये किलो होतो ना गार्डनला.
कोण आहे?
अरे बाबा, 50 रुपये किलो मिलता है, तू कितना लेगा? चल चल जाऊ, चल मोठे मार्केटला चल. तुझे तू ब्लॉक डिलीट
ए
अजून मोठ्या मार्केटला झाला.
कर.
भावकारला जग्गू काय भावकारला जग्गू आपला भावकारला आहे.
बस, चल पटक्या बस.
आम्ही चाललो मोठ्या मार्केटला. बेकार सीन चालू आहे. आंबा घेण्यासाठी धावतोय. हा काय
स्कॅनरवर किती आहे तुझे पैसे?
स्कॅनर हो.
आता उडवलं असेल.
हे बघ, आंबा आहे की इथं? आंबा कसं आहे? 100ला किलो आहे. काय कमी?
किलो कमी इथे, 20 रुपये.
आज बरं आहे,
100 रुपये किलो घेऊ, 1 किलो हे दे, अर्धा किलो दे.
गाईस, बघू शकता, जग्गू भाईनी घेतलेला एक फायनली एक आंबा. लय धावलो एक आंब्यासाठी, अख्खी कलंबोली फिरला गोल भोवती.
कुठं कुठं?
120 रुपये किलो होतं, 100 रुपयाला किलो दिला असता.
मग इथे किती रुपये किलो होतं?
जोरान पाऊस येला होता बघा. ही उरली बघा. पाऊस आला चाललंय जोराचा आणि बघू शकता कबुतरा का फिरतान तिकडे जाऊन बसतो आतमध्ये, गोडाऊन मध्ये बाहेर आहे आम्ही. भरपूर झाले गँग. तर आलं डायरेक्ट पनवेलला रात्रीच्या जगू बाहेरला डायरेक्ट वाले करायचे. त्या दिवशी वाले गेले आणि परत दिवशी आता परत करतो. दोन दोन वाले आहेत. आणि वाले घेतले काय बघा, 2 दिवस अगोदर घेतले, आता परत घेतले. दोन दोन वाले झाले. बॉक्स टाक, पीठ बॅग.
नाही नाही नाही.